पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड, पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड.
जाऊनी सांगेल नंद मामुजीला,
जाऊनी सांगेल नंद मामुजीला,
जाऊनी सांगेल नंद मामुजीला,
जाऊनी सांगेल नंद मामुजीला.
मोडीन तुमची खोड काना सोड, पदर माझा सोड, पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड,
पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड, पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने.
पायासी जोड काना सोड,
पदर माझा सोड, पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड, पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड, पदर माझा सोड काना सोड, पदर माझा सोड.
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय.
प्रभु रामचंद्र भगवान मोरेश्वर महिपती महाराज की जय.
की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरे राम.
श्रीक्षेत्र तांभेरे ते श्रीक्षेत्र पंढरपूर जात असलेला हा आपला पायी दिंडी सोहळा आपले परमस्नेही हरिभक्त पारायण सरोजिनाथ भाऊ शिंदे यांच्या वस्तीवरती आलेला आहे आणि त्यांनी रात्री आपल्या भोजनाची आणि राहण्याची व्यवस्था केली. तसेच सकाळी आपल्या सर्व वारकऱ्यांना चहाचं आग्रहाचं आमंत्रण केलं, तुम्ही घरी आल्या यायचं आणि चहा घेतल्याशिवाय जायचं नाही. त्यांच्या या विनंतीला मान देऊन सर्व वारकरी इथं आले. सर्वांनी आता एक अभंग होईल शेवटचा, तेवढा एक अभंग पूर्ण करायचा आणि चहा घ्यायचा. चहा घेतल्यानंतर अगदी दोन दोनच्या लाईनीमध्ये व्यवस्थितपणे चालायचं.
जय जय विठ्ठल रुक्मिणी, जय जय विठ्ठल रुक्मिणी,
जय जय विठ्ठल रुक्मिणी, जय जय विठ्ठल रुक्मिणी,
जय जय विठ्ठल रुक्मिणी, जय जय विठ्ठल रुक्मिणी, जय जय विठ्ठल रुक्मिणी, जय जय विठ्ठल रुक्मिणी.
अ अक्का.
तुम्ही अखंड अनादाने, तुम्ही अखंड अनादाने, मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने.
मी अखंड थोड्या पुढे या ना असं.
झाले सोय त्रिभुवनी, झाले सोय रे त्रिभुवनी, आ मग सुखा का येऊने, आ मग सुखा का येऊने,
मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने.
इकडे तोंड करा.
देव केला ऋणी,
म्हातारी कुठं बघा, ती झेंडा इकडे घ्या ना.
देव केला ऋणी,
देव केला ऋणी, देव केला ऋणी.
रिद्धी सिद्धी वाहे पाणी, रिद्धी सिद्धी वाहे पाणी, मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने,
कायवनी कायवनी
मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने.
झाले सोय त्रिभुवने, झाले सोय रे त्रिभुवने,
झाले सोय त्रिभुवनी
मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने,
मग सुखा का येऊने, मग सुखा का येऊने.
जय जय राम.
लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी,
लक्ष
लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी,
लक्ष चरणी, लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी,
लक्ष लावया चरणी, लक्ष लावया चरणी,
लावया चरणी लक्ष लावया चरणी लक्ष लावया चरणी मने नामयाची जनी. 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 मग सुखा काय उने मग सुखा काय उने मग सुखा काय उने मग सुखा काय उने मग सुख काय उने मग सुख काय उने मग सुख काय उने मग सुख काय उने मग सुखा काय उने झाले सोयरे त्रिभुवनी. मग सुख काय उने झाले सोयरे त्रिभुवनी. मग सुखा काय उने झाले सोयरे त्रिभुवनी. मग सुख काय उने झाले सोयरे त्रिभुवनी. मग सुखा काय उने मग सुखा काय उने मग सुखा काय उने मग सुखा काय उने मग सुख काय उने मग सुख काय उने मग सुख काय उने मग सुख काय उने.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
जय जय राम. सर्वांनी चहा घ्या. त्या टेम्पो चहा चालू आहे साईडमध्ये, सर्वांनी चहा घ्या एकदा.
एक एक रामनामाचा जयघोष होईल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज दशरथ नंदन प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की. हरे राम.
राम. हे बघा, जेवढ्या गागऱ्याच्या महिला आहे, गागरे महिला मंडळ सगळ्यांनी गागऱ्यांच्या जेवढ्या.